महायुद्धाचं ढग जे आहे ते आता अधिक गडद होत चाललेत. आज इराणने अमेरिकेवर हल्ला केलेला आहे, काय प्रतिक्रिया?
नक्कीच, ज्या प्रकारे अमेरिकेनं इराणच्या 3 महत्वाच्या न्यूक्लिअर साईट्सवर हल्ला केला होता, त्याच्या 24 ते 48 तासामध्ये इराणकडून सुद्धा काहीतरी जबरदस्त प्रतिक्रिया येईल हे अपेक्षित होत होतं आणि अपेक्षेच्या अनुसारच इराण किंवा त्यांच्या प्रॉक्सीच्या माध्यमातून म्हणजे हुती किंवा हिजबुल्ला किंवा इतर गटांच्या माध्यमातून पश्चिम आशियामध्ये अमेरिकेचे जे 19 मिलिटरी बेसेस आहेत आणि त्याच्यावर साधारणतः 50,000 अमेरिकेचे सैनिक आहेत किंवा अमेरिकेच्या ज्या एम्बसीज पश्चिम आशियामधल्या आहेत त्यांना टार्गेट करण्याची जास्तीत जास्त शक्यता त्या ठिकाणी होती. अमेरिका सुद्धा जो आहे त्याची डिफेन्स व्यवस्था त्यांनी मजबूत करून ठेवली होती. पण असं असताना सुद्धा जर इराणनं अशा प्रकारच्या कतरमधल्या त्यांच्या अमेरिकेच्या मित्र राष्ट्राच्या एक प्रकारे बेसवर हल्ला करण्यामध्ये जर त्या ठिकाणी यश मिळालं असेल आणि ज्या बातम्या येत आहेत 6 बॅलिस्टिक मिसाईल त्यांनी जर त्या ठिकाणी दागण्यामध्ये यश मिळालं असेल तर याचा अर्थ इराण सुद्धा मागे हटायला तयार नाही.
नक्की सतीश सर, आधी अमेरिकेच्या कोणकोणत्या एअरबेसवर कधी कधी हल्ले झाले होते आणि त्याचा परिणाम नेमका काय झाला होता या संदर्भात काही सांगू शकाल का?
तसं जर पाहिलं तर या एकूणच या संघर्षामध्ये जे आहे मागच्या या 7 दिवसामधला जो इराण आणि इस्रायल यांच्यामधला जो संघर्ष होता तो संघर्ष आता अमेरिकेनं उडी मारल्यामुळे पुढे त्या ठिकाणी याच्यात आलेला आहे. पण मागचाही जर आपण त्या ठिकाणी इतिहास पाहिला तर हुतीच्या माध्यमातून काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी हल्ले झाले होते, त्याचबरोबर इराणच्या प्रॉक्सी ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून झाले होते. पण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये उघड उघड प्रमाणे हल्ले करणं ही नक्कीच माझ्या मते जी आहे एक प्रकारे स्फोटक अशा प्रकारची परिस्थिती पश्चिम आशियामध्ये येणाऱ्या काही काळामध्ये तयार होईल अशा प्रकारची सगळी चिन्ह दिसत आहेत. पण असं जरी असलं तरी कुठे ना कुठेतरी जे मर्यादा आहेत यांच्याकडे असणाऱ्या शस्त्रास्त्रांना, तर काही दिवसानंतर इराणकडचा शस्त्रास्त्रांचा साठा हा त्या ठिकाणी कमी होतो का हे आपल्याला पाहावं लागेल. जोपर्यंत पूर्णतः रशिया किंवा चायना सारखे देश यांना पूर्णतः उघड उघड पाठिंबा देत नाहीत तोपर्यंत जे आहे काही दिवसांच्या या संघर्षानंतर अल्टिमेटली बॅक चॅनल डिप्लोमसीच्या माध्यमातून या संघर्षाला स्वल्प विराम मिळावा अशा प्रकारची परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते.
नक्कीच सतीश सर, अनेक दशकांनंतर खरं तर अमेरिकन एअरबेसला आता लक्ष्य केलं गेलेलं आहे आणि आता अमेरिकेकडून देखील मोठं प्रत्युत्तर दिलं जाऊ शकतं, या संदर्भात काय सांगाल?
नक्कीच अमेरिकेकडून आणि इस्रायलकडून याचं प्रत्युत्तर त्या ठिकाणी दिलंच जाईल, कारण अमेरिका ज्यावेळेस आता उघड उघड या ठिकाणी उतरलेली आहे आणि त्यांचं सामरिक सामर्थ्य तर नक्कीच आहे, तर इराणने ज्या प्रकारचे असे हल्ले केलेले आहे आता अमेरिका सुद्धा इस्रायलच्या मदतीनं इराणमध्ये मोठ्या प्रमाणावर मिसाईल, ड्रोन यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी हल्ले करेल. आता हे पाहणं त्या ठिकाणी आवश्यक आहे की किती मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिका याला त्या ठिकाणी रिस्पॉन्स करतो. पण मुळात जर आपण पाहिलं तर अमेरिकेचा हा हल्ला आपण कालचा 3 न्यूक्लिअर साईटच्या विषयीचा जर त्या ठिकाणी सोडला तर मागच्या 10 दिवसांपासून जे आहे जोरदार इराणमध्ये हल्ले त्या ठिकाणी होत आहेतच, मोठ्या प्रमाणावर त्यांचंही त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. पण जोरदार रिस्पॉन्स अमेरिकेकडून येईल हे मात्र नक्की.
नक्कीच, धन्यवाद सतीश ढगे सर, तुम्ही TV9शी बोललात त्यासाठी.